आता एक मोठी बातमी सध्या समोर येते चिपी विमानतळासंदर्भात. चिपी विमानतळासाठी जोरदार प्रयत्न सध्या केले जात आहेत. तर प्रवासी वाहतुकीसोबतच कार्गो सेवा सुरू करण्याचा प्रयत्न आहे. त्यामुळे चिपी विमानतळासंदर्भात मोठी बातमी, ज्योतिरादित्य सिंधिया आणि नितेश निलेश राणेंचा हा पत्रव्यवहार देखील झाल्याची माहिती सध्या समोर येते. त्यामुळे चिपी विमानतळासाठी सध्या जोरदार प्रयत्न हे केले जात आहेत. वाहतुकीसोबतच कार्गो सेवा सुरू करण्याचा प्रयत्न आहे. ज्योतिरादित्य सिंधिया आणि निलेश राणेंचा हा पत्रव्यवहार झालाय. चिपी विमानतळावरून सुरळीत सेवा सुरू होण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. याबाबत मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया आणि खासदार नारायण राणे यांनाही पत्र पाठवलंय. तर अलायन्स एअर या कंपनीला तीन वर्षांचा जो करार आहे तो ऑक्टोबर महिन्यात समाप्त झाला. तो करार पुन्हा करण्यासाठी तसंच खासगी कंपन्यांबरोबर करार प्रक्रिया सुरू आहे. त्यामुळे चिपी विमानतळ टप्प्याटप्प्यानं पूर्ण क्षमतेनं सुरू होईल.
येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला ते चिपी विमानतळ रितसर झालेलं दिसेल, पण डेन्सिटी किती वाढेल ती आपण म्हणतो ना हळूहळू टप्प्याटप्प्याने वाढणार, कारण का मोप्याला आता जवळपास पंचावन्न विमानं डेली टेक ऑफ लँडिंग करावे लाग करायला लागल्या आणि दाबोलिमला पासष्ट, म्हणजे एवढ्या मोठ्या डेन्सिटीची बाजूला दोन एअरपोर्ट असल्यामुळे आपल्या विमानाला आपल्या एअरपोर्टला कसं ॲक्टिवेट करायचं ह्याच्यासाठी एक प्लॅन बनवला जातो. मग वाया शिर्डी कसं जायचं, वाया पुण्याला कसं जायचं, वाया बँगलोर कसं जायचं, असा एक असा एक नियोजित प्लॅन बनवला जातो आहे. येणाऱ्या काळामध्ये आपल्याला ती परिस्थिती सुधारलेली दिसेल.